नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही तरळा मावशीच्या गावाला. तिथून जाणार आहे मोंड. आता आम्ही लोक आहोत, मी आहे, आई आहे, माझी दोन मुलं आहेत. बायकोचं थोडं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ती येत नाही. तर गाडी येईल 6:15 वाजता, 5 मिनटं राहिलीच. तर इथून जाणार साखरपा, साखरप्यावरून आहे गाडी, बघूया कोणती आहे ती. बहुतेक मालवण गाडी आहे, ती पकडणार, तिथून जाऊन मग तरळ्याला उतरणार. चला भेटूया मग पुढे प्रवासामध्ये. आपली साखरपा गाडी आली आता. चला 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 चला, जायचं जायचं.
पाण्याची बाटली.
चला बसलोय आता गाडीमध्ये, भेटूया साखरप्याला. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6:45 आणि आता आपण पोचलोय साखरपा इथे. साखरपा डेपो आहे. आता डेपोचं काम चालू आहे इकडे, रेनोव्हेशन. आता गाडी बघूया, मला वाटतं सावंतवाडी गाडी आहे, त्याने जायचं आहे पुढे. मित्रांनो, ते साखरपा बाजार काय अजून उघडलेला नाही, अस्ती अस्ती होतोय ओपन, पूर्ण अजून बंद आहे. पण इथे मासे घेऊन आलेत कांडाळाने पकडलेले, ते बघू शकता तुम्ही मासे. कांडाळात पकडलेले आहेत. गाडी आपली आले सावंतवाडी, 8:40चा टायमिंग आहे तिचा, बरोबर टायमातच आली. बसायला मिळतंय काय माहीत नाही, गर्दी आहे.
बसायला काय मिळणार नाही वाटतं, जागा झाले पॅक आहे पाठीमागे. बघूया कुठे भेटते बसायला. चल पाठीचं. बघूया पाठीमागे आहे जागा बसायला. घेतो बसून गाडीमध्ये. मित्रांनो 10 वाजून 18 मिनटं झाले आणि गाडी आता आले राजापूर येथे. राजापूर डेपो आहे. माणसं इथे चढतायत उतरतायत, गर्दी आहे माणसांची. आहेत माणसं इथे राजापूरला चढतायत आणि आम्ही बसलो इथे पाठीमागे. तर राजापूरवरून गाडी सुटले आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती झाले गाडीमध्ये. गर्दी मित्रांनो चिक्कार झाली आणि गरमीमध्ये हालत एवढी झाली की लोकांची आंघोळ झाली याच्यामध्ये. आता गाडी सुटली तर हवा लागेल थोडी. मित्रांनो साखरप्यातून सकाळी निघालो 8:40 वाजता आणि आता तरळ्याला पोचलोय 12:15 वाजता. आता गाडी आमची निघून गेलेली आहे. गाडी आहे 3 वाजता. तर टमटमवाल्याला विचारतो किती घेतोय ते. हा तरळा आहे, हा तरळा डेपो.
त्या उन्हात काय इथे थांबायला नको, जरा टमटमवाल्याला जरा विचारतो किती विचारतो आणि टमटमनेच जातो आम्ही लोक आता. दुपारचे वाजलेत 3:45 आणि आम्ही आता पोचलो आहे मावशीच्या गावाला, म्हणजे मोंडात. गाडी आम्हाला मिळाली पंढरपूर विजयदुर्ग. सकाळी निघालेलो बघा मित्रांनो मी 5:45च्या दरम्यान, आता पोचतोय. हे मावशीचं घर आहे तिकडे वरती. हे माझ्या मावशीचं घर आलंय.
हा याची व्हिडिओ, हा किती व्हिडिओ टाकतोय.
हे माझी मावशी बसले,
हा.
हे मामी बसले, ही माझी बहीण बसले. होय नाही, चला जाऊया आता घरी.
ए आपण नाही आली.
तारीख आली ना कोणाची? हे बघा, हे माझ्या मावशीचं घर आहे. इकडे किचन आहे, किचन आहे, एक रूम आहे. चला या मित्रांनो जेवायला. जेवणामध्ये आहे बटाट्याची भाजी आहे, पापड आहे, चपाती आहे, दाल भात आहे आणि हे आंबे ठेवलेत मावशीने कापून. आमच्यासोबत बसलेत काका आहे, मावशी आहे, आई आहे आणि हे दोघं जण आहेत. मित्रांनो जेवण झालं आहे, आता थोड्या वेळाने झोपायची तयारी करतो. झोप येते आता भरपूर, कारण सकाळी उठलो होतो आम्ही 5 वाजता इकडे येण्यासाठी. माझा व्हिडिओ पण आता मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.